नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने सोमवार 25/11/2024 रोजी महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रतिमेला वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष जालिंदर कामठे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. सदर प्रसंगी बोलताना जालिंदर कामठे यांनी सांगितले की महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांची आज पुण्यतिथी. महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्यमंत्री पदापासून ते केंद्रीय संरक्षण मंत्रीपद, गृहमंत्रीपद, अर्थमंत्रीपद आणि उपपंतप्रधान पद भूषवणारे लोकनेते यशवंतराव चव्हाण यांनी शाहू फुले आंबेडकर यांच्या संकल्पनेतील विचारातील पुरोगामी महाराष्ट्र घडण्याची दिशा त्यांनी दाखवली. महाराष्ट्रातील राजकारणाला आदर्श मापदंड देणाऱ्या यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. तसेच उपस्थित मान्यवरांनी यशवंतराव चव्हाण यांच्या कार्यकर्तृत्वाची माहिती सांगितली. सदर प्रसंगी प्राचार्य भानुदास रिठे, प्राचार्य डॉक्टर प्रमोद बोत्रे, मुख्याध्यापिका सुरेखा कोलते, उमा काळे, गणेश शेजवळ, विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.